एक. उंबराच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा, घरात सुख शांती नांदेल. दोन. दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपणे. तीन. सुकलेली तुळस ठेवू नये, आयुष्य सुद्धा सुखून जाईल. मित्रांनो, वास्तुशास्त्र म्हणजे काय आणि त्याचा मानवाच्या सर्वांगीण विकासात कसा उपयोग होऊ शकतो हे जाणून घेण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर आज आपण सुखी संसारासाठी काही सोपे घरगुती उपाय पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samartha नक्की लिहा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. एक. मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवताचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये, तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजा समोर कोणताही अडथळा असू नये. दोन. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगांची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबराच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा, घरात सुख शांती नांदेल. तीन. स्त्रियांनी सोवळ ओवळ पाळाव. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे कराव, लक्ष्मी नारायणाचा वास राहील. चार. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. पाच. पुरुषांनी आंघोळ करून घरातील मंदिरातील देव देवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेशमूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी, देवी देवतांची कृपा दृष्टी लाभेल. सहा. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. सात. पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलं झाड लावावी. सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे, कामे होतील.
आठ. घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. नऊ. बाहेरून आल्या आल्या लगेचच चप्पला घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चप्पला आत घ्याव्यात. दहा. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. अकरा. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरात असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. रखडलेली कामे मार्गी लागतील. बारा. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा, कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तेरा. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे, जमेल तशी बचत करावी. चौदा. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. पंधरा. मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे, त्यांचे आशीर्वाद लाभतील. सोळा. वर्षातून एकदा सह परिवार कुलदेवी कुलदैवताच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सर्व कुटुंबावर कुलदेव आणि कुलदेवीची छत्र छाया राहील. सतरा. एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. अठरा. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये, एकलकोंडा वाढेल. शुभकार्यही करू नये. एकोणीस. शुभकार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे, थोरांचे आशीर्वाद घेणे. वीस. कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. एकवीस. घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. बावीस. व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावुक होऊन नाही. तेवीस. गोळ्या औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे.
चोवीस. कोणत्याही प्रकारे घरात पाणी टिपकता कामा नये. पंचवीस. दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपणे. सव्वीस. निर्माल्य घरात जास्तीत जास्त सात दिवसच ठेवावे. सत्तावीस. फिश टँक किंवा कारंजे ईशान्य उत्तरेलाच असावे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samartha नक्की लिहा. धन्यवाद.